हर हर महादेव, नर्मदे हर.
चला, सरळ चला.
जय हनुमानजी. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. आत्ताच आमचं ओंकारेश्वर दर्शन झालं आणि नर्मदा मैयाचं जल जे आम्ही परिक्रमेमध्ये आमच्यासोबत होतं ते जल वाहिलं ओंकारेश्वरला. आणि आता आम्ही मांधाता परिक्रमा करण्यासाठी निघालो आहे. सहा वाजलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा मैया की जय. जय हो नर्मदा मैया. नर्मदे हर. हा जो आहे हा मांधाता पर्वत आहे.
हा मानधाता
पर्वत आहे आणि इथनं हे जे शंकराचार्य आहेत त्यांचा स्टॅच्यू आहे पलीकडच्या बाजूला. तर इथनं पण ते दिसत आहेत थोडेसे. खूप छान दृश्य आहे.
नर्मदे हर.
असं वाटतं शंकराचार्य बघतायत डोंगरावर उभे राहून. नर्मदे हर. आता हा मांधाता पर्वत आम्ही पूर्ण परिक्रमा करणार आहोत त्याची. आणि परिक्रमा नर्मदा परिक्रमा केल्यानंतर मांधाता परिक्रमा करावी लागते. आणि नर्मदा परिक्रमा सुरू करायच्या अगोदर सुद्धा ही परिक्रमा करावी लागते. आम्ही ती केलेली आहे. आता परिक्रमेवरनं आल्यावर परत ही मांधाता परिक्रमा करतो आहोत. नर्मदे हर, भोले शंकर की जय. ओम नमः शिवाय. नर्मदे हर.
मैयाचं सुंदर रूप, खूप छान मैया दिसते इथनं. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी. नर्मदे हर, नर्मदे हर. देवी सकल भुवन पर आप विराजत निश दिन आनंदी. ओ मैया निश दिन आनंदी. गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी. देवी धूमक वाहन राजत वीणा वाद्यंती. ओ मैया वीणा वाद्यंती. झुमकत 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 झननन झननन झमकत रमती राजंती. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी.
देवी बाजत ताल मृदुंगा सुरमंडल रमती, ओ मैया सुरमंडल रमती. तोडितान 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 तुरडड तुरडड रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी. देवी नारद सारद तुम वरदायक अभिनव पद चंडी, ओ मैया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत शारद पदवंती. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी. मैया जी को कंचन तार विराजत अगर कपूर बाती, ओ मैया अगर कपूर बाती. अमर कंठ में विराजत घाटन घाट विराजत कोटि रतन ज्योति. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी.
मैया जी की।
आरती निश दिन पड़ गावरी, ओ रेवा जुग जुग नर गावे. भजत शिवानंद स्वामी जपत हरिनंद स्वामी मन वांछित पावे. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर रौद्र पालंती. ओम जय जगदानंदी. नर्मदे हर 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 नर्मदे. हे मांधाता परिक्रमेमध्ये हनुमानजी मंदिर. जय हनुमान, जय सियाराम.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हर हर नर्मदे. आम्ही आता संगमावर चाललोय. परिक्रमा चालू आहे आमची मानधाताची. तर ही नर्मदा मैया आहे आणि ही कावेरी नदी आहे. ह्या दोन्हीचा इथे संगम होतो. नर्मदे हर. हर हर नर्मदे. ही नर्मदा मैया आणि ही कावेरी नदी इकडनं आणि इथे तिचा संगम स्थान आहे दोघींचं. आणि हे खूप पवित्र ठिकाण मानतात. नर्मदे हर, नर्मदे हर. हे संगम स्थान आहे. नर्मदे हर. आता इकडे आल्यानंतर परिक्रमेला इथे द्वारकाधीश मंदिर आहे, ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे, इथे दोन्ही आहे. इथे हनुमान मंदिर.
ओम नमो नारायण. हे द्वारकाधीश मंदिर आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे असे स्तंभ आणि हे असं लिहिलेलं आहे. मांधाता परिक्रमा सुरुवात केल्यापासून तर शेवटपर्यंत हे गीता लिहिलेली आहे संस्कृतमध्ये आणि त्याचं रूपांतर हिंदीमध्ये पण आहे, आपल्याला सर्वसामान्य लोकांना समजण्यासाठी. खूप छान. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर. गौरी सोमदेव मंदिर. नर्मदा परिक्रमा करायच्या अगोदर आम्ही मांधाता परिक्रमा केली होती आणि त्यावेळेस ह्याच मंदिरामध्ये हा फोटो काढलेला होता.
नर्मदा परिक्रमा केल्यानंतर मांधाता परिक्रमा केली, त्यावेळेस ह्याच मंदिरामध्ये काढलेला हा फोटो. हे ओम श्री पाताले हनुमानजी आहेत. जय श्रीराम, जय सियाराम, जय हनुमान. जय जय राम. बघा, हनुमंताच्या अगदी मस्तकावर ऊन आलंय. किती सुंदर योगायोग, किती छान. हनुमंताचे गुरु सूर्य भगवान, सूर्यनारायण त्यांच्या मस्तकावर, किती सुंदर. नर्मदे हर. भव्य शंकराची मूर्ती खूप छान दिसतीये. भोले शंकर, हर हर महादेव, भोले शंकर, ओम नमः शिवाय. आद्य शंकराचार्य यांची मूर्ती, आद्यगुरु श्री शंकराचार्य यांचा हा पुतळा. हा मांधाता परिक्रमा करताना रस्त्यामध्ये लागतो. खूप सुंदर आहे, भव्य आहे मूर्ती आहे ही. प्रत्यक्ष जास्त छान दिसते आणखीनच. हे प्राचीन मंदिर दिसतंय.
विष्णूचं दिसतंय ते, हातामध्ये चक्र आहे आणि इकडे जय हनुमान. हे महादेव मंदिर आहे अतिप्राचीन, सगळं भग्न अवस्थेत आहे. भक्तों का स्वागत है. आता हे ओंकारेश्वर मंदिर येईल आणि मैया आता आपल्याला दिसेल परत. नर्मदे हर, नर्मदा मैया की जय.
हे ओंकारेश्वर मंदिराचं जाण्याचा मार्ग आलाय. हे ओंकारेश्वर मंदिराला जाण्याचा मार्ग आलाय.
ले लो दस रुपए का भैया, ले लो दस रुपए का फुल प्रसाद ले लो दस रुपए का भैया।
कहीं नहीं जाएगा, आराम से आओ।
ओ भैया लो भैया, बोनी करवा दो भैया, ले लो दस रुपए का। ओ भैया ले लो भैया।
आमची नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली आणि आम्हाला ओंकारेश्वरला गजानन महाराज आश्रम येथे आई, भाऊ आणि वहिनी हे आम्हाला भेटायला आले आणि आम्हाला त्यांनी अगोदर पूर्वसूचना पण दिली नव्हती, सरप्राईज भेट दिली आम्हाला आणि आमच्या आनंदामध्ये आणखीन भर पडली. नर्मदे हर, हर हर नर्मदे.